असाल. त्यांचं जाऊ दे गं, पण तू तू तर आई होतीस ना तिची? एवढी कशी गं निर्दयी मनाची तू? हां, आईची माया तर तिला देऊ शकली नाहीस तू, पण तिच्या पदरात आई होण्याचं सुख आलं होतं तर ते पण बघावलं नाही का तुला? कोणी स्वतःच्या पोटच्या गोळ्याला अशी वागणूक कसं देऊ शकतं? अगं तुझं काळीज कसं विरलं नाही, कसं चिरलं गेलं नाही तिच्याशी एवढं निर्दयीपणे वागताना? धजावलं तरी कसं तुझं हृदय एवढी लाजिरवाणी गोष्ट करताना? आजीचा राग अनावर झाला होता. दामिनीला दामिनीचा भूतकाळ, तिने सहन केलेला प्रत्येक त्रास, स्वतःच्या घरात मिळालेली तुच्छ वागणूक, काय आणि कसा परिणाम झाला असेल त्या कोवळ्या मनाच्या दामिनीवर? तर इथे नुसता विचार करून सुद्धा आजीचं रक्त खवळलं जात होतं. तू आई म्हणून घेण्याच्या लायकीची सुद्धा नाहीयेस बघ. आई या शब्दाला काळीमा फासली आहेस तू. एवढं घाणेरडी कृत्य केली आहेस तू आजपर्यंत. जिवंतपणे मरणयातना देत राहिलीस ग त्या पोरीला. पण त्या लेकराने कधी तू तू का का केलं नाही? सगळं सहन करत राहिली एका आशेवर की आज ना उद्या तू तिला जवळ घेशील, तुझ्या पदराखाली तिला आसरा देशील. पण नाही, कौशल्याच्या रूपात लाभलेली कैकई आहेस तू. चांगलाच आवाज वाढला होता आजीचा. तर आता इथे अनिल पण बघण्याखेरीज काहीच करू शकला नव्हता, कारण आजीचा राग रास्त होता किंवा आता आजीच्या रागापेक्षा त्याच्या मनात राग जास्त खदबदत होता. आता वसुंधरेच्या जागेवर जर सदाशिवराव समोर असता तर बघता क्षणी अनिलने त्याला फाडून काढला असता. एवढंच नाही तर तसंच अर्धमेल्या अवस्थेत त्याला जमिनीत गाडून टाकला असता. पण समोर उभी असलेली व्यक्ती एक स्त्री होती म्हणून तो त्याच्या रागाला आवर घालून होता. दोन्ही हात जरी पॅन्टच्या खिशात असले तरी आतमध्ये हाताच्या मुठी अगदी घट्ट आवळल्या गेल्या होत्या. तर डोळ्यात जणू रक्त उतरलं होतं. इतके वसुंधरेची अवस्था मात्र आधीपेक्षा पण खराब झाली होती. आजीने मारलेली कानाखाली एवढ्या जोरात लागली नसेल तेवढं त्यांचं बोलणं त्यांच्या मनाला टोचलं होतं. अगदी गरम तेल कानात ओतल्यासारखं त्यांना ते शब्द भासत होते त्यांना. मला एकदा दामिनीला भेटू द्या जावई बापू, एकदा फक्त माझं ऐकून घ्या.
तर वसुंधरेच्या डोळ्यातून अविरत पाणी वाहत होतं. आता त्याच्या तोंडात एवढंच येत होतं की दामिनीला बघायचं आहे. अनिल कसा बसा त्याचा राग अडवून होता, पण ही बाई तर सरळ त्याच्या पायातच पडली होती. तू अशी नाही ऐकणार, तुला तर मी. आजीला मात्र अजून पण त्या नाटकच करत आहेत असं वाटत होतं. तसं त्या पुढे येत परत तिच्या कानाखाली लावतात. पण एकाने काय होतंय म्हणून त्या परत उलट्या हाताची त्यांच्या कानफडात ठेवून देणार की यावेळेस मात्र अनिल आडवा येतो. कारण आता अंगावर चालेल तसा तमाशा बघून गावातले आणि शेजारी राहणारे सगळेच रस्त्यावर जमले होते. शिवाय पोलीस टीम पण समोरच उभी होती. उगाच विषय वाढायला नको म्हणून नाईलाजाने तोच मध्ये पडतो. शेवटी सरपंच होता तो. हिंसाचार कसा सहन करू शकणार होता? आजी बास, उगाच तमाशा नको. आजीकडे नजर वर करून तो बोलतो. आणि तुम्ही निघा इथून. अजून एक क्षण जरी इथे थांबला ना तर खरंच मी सुद्धा थांबू शकणार नाही. तो त्याच्या अगदी मागेच उभा राहिलेल्या वसुंधराकडे न बघताच बोलतो. जावई बापू, माझं ऐका, एकदा ऐका. वसुंधरा अजून पण त्याला विनवण्या करत होतीच की तो बोलतो की निघा. अनिलचा आवाज संपूर्ण आवारात घुमतो. त्याचा तो आक्रोश बघून वसुंधरा तर घाबरून चार पावलं मागेच जातात. तर गेटच्या बाहेर रस्त्यावर उभे राहिलेले सगळे गावकरी पण हादरून जातात. पोलीस इन्स्पेक्टर तर त्याच्याकडे बघतच राहतो. रागात अनिलचा जबडा अगदी घट्ट झाला होता. त्याचा हा राग बघून वसुंधराची काय हिंमत होत नाही परत त्याच्याशी बोलायची. भरल्या डोळ्यांनी त्या सगळ्यांकडे एक नजर टाकतात. त्यांच्या डोळ्यात एकच भोळी आस दिसून येत होती, कुणीतरी त्यांना दामिनीची खुशाली सांगावी. पण परत पदरात निराशाच पडते. सगळेच त्यांच्याकडे बघून तोंड फिरवून घेतात. तशा हुंदका अनावर होऊन त्या रडत बाहेरच्या गेटच्या दिशेने जातात. त्या गेटपर्यंत पोहोचल्याच होत्या की दामोदरराव, रघुकाका आणि निर्मला काकी गाडीवर तिथे पोहोचतात. समोर वसुंधराला बघून तर निर्मला काकी धावतच त्यांच्याकडे जातात. पारच खचल्यासारख्या वाटत होत्या त्या. ताई, तुम्ही ठीक आहात? निर्मला काकी बोलतात, पण वसुंधरा मात्र धाय कोलमडून रडू लागतात. जावई बापू, दामिनी. दामोदरराव पळतच अनिलकडे जात त्याला दामिनीविषयी विचारू लागतात की आजीचं बोलून मोकळ्या होतात. सौभाग्य आमचं आणि दुर्दैव तुमचं दामोदरराव गोखले. सुखरूप आहे आमची दामिनी. मरणाच्या दारातून परत आली आहे ती पोर. माफ करा, पण आता तुमची सावली पडू देणार नाही आम्ही आमच्या सुनेवर.
आजी तोंडावर दामोदररावांना बोलून मोकळ्या होतात. त्यांचं हे कडू शब्द ऐकून मात्र दामोदरराव पण गडबडतात. दामिनी बोलतच ते खाली कोसळतात. ते खाली पडताच रघुकाका आणि खुद्द अनिल पण त्यांना सावरायला पुढे सरसावतो. जावई बापू, एकदा आमचं ऐकून घ्या. त्यानंतर तुम्ही म्हणाल ती शिक्षा मंजूर आहे आम्हाला. आता मात्र काका पण त्यांच्यासमोर हात जोडतात. काय ऐकून घ्यायचं आहे काका? तुमच्याकडून आलेल्या खाण्यामुळेच दामिनीला विषबाधा झाली आहे. जीवन मृत्यूच्या दारात उभी आहे माझी दामिनी. आणि तुम्ही म्हणालाय तुमचं ऐकून घेऊ? आता मात्र अनिल पण काहीसा हळवा झाला होता. थोड्या वेळापूर्वीचा दामिनीचा तो रक्ताने माखलेला चेहरा काही केल्या त्याच्या नजरेसमोरून जात नव्हता. काळीज तुटत होतं त्याचं तो प्रसंग आठवून. आमच्यासोबत पण छळ कपट केला गेला आहे जावई बापू, विश्वास ठेवा. आमच्या माघारी आमच्याच घरात एवढं मोठं षडयंत्र रचलं गेलं की त्याची भनक पण लागली नाही आम्हाला. काका अजून पण हात जोडून बसले होते त्याच्यासमोर. तर अनिल आणि बाकी सगळे स्तब्ध झाले होते. एकदा, फक्त एकदा वहिनी काय सांगत आहे ते ऐकून घ्या. आमच्यासाठी नाही तर दामिनीसाठी. मी हवं तर पाया पडतो तुमच्या. काका आता पण त्यांच्यापुढे विनवण्या करत होते. काका अनिल पुढे होत त्यांचे हात हातात पकडतो. काय सांगणार आहेत त्या हेच ना की सदाशिवराव आणि तुमच्या मातोश्री त्यांचा हा डाव होता आणि यात त्यांनी पण साथ दिली आहे. तर त्याला अजूनही वसुंधराचं बोलणं ऐकण्यात काहीच रस नव्हता. तर त्याचनंतर नाही जावई बापू, तुमचा काहीतरी गैरसमज झाला आहे. ताई या सगळ्या काटकारस्थानात सामील नाहीयेत. उलट आज त्यांच्यामुळे तर आम्हाला हे समजलंय की दामिनीच्या जीवाला धोका आहे. तर त्या जर या सगळ्यात सामील असत्या तर त्यांच्या जीवावर खेळून इथपर्यंत तंगडं तोडत का आल्या असत्या? वसुंधराची झालेली अवस्था बघून आता कुठेतरी निर्मला काकी पण चिडतात. मामांजी आणि सासूबाईचा डाव ताईंना समजला होता आणि पुढे जाऊन त्या दोघांसाठी खतरा बनतील म्हणूनच त्या म्हाताऱ्या म्हातारीने त्यांना आमच्याच घराच्या तळघरात डांबून ठेवलं होतं. काकी बोलतात.
तर तसंच आत आजी, अनिल तसेच उपस्थित सगळेच शॉक होऊन जातात. नक्की काय झालं होतं तुमच्याबरोबर? यावेळेस मात्र अनिल स्वतः पुढे येऊन वसुंधराला विचारतो. मी दामिनीला जीवे मारण्याचा प्लॅन नाही केला आहे. माझ्यावर विश्वास ठेवा. भले तिचा तिरस्कार केला असेल पण तिच्या जीवाशी कधीच खेळली नव्हती मी. वसुंधरा भरल्या डोळ्याने त्याला सगळं काही सांगू लागते. आजचा भाग इथे संपतो. पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.